खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात जाणाऱ्या खेड बहिरवली मार्गावर कोरेगाव गावडेवाडी तसेच मुमके सुतारवाडी या दोन ठिकाणी मुख्य महामार्ग खचला असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात मुंबई गावचे प्रतिष्ठित नागरिक अकबर दुदुके यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांना तक्रार केली असून याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी अकबर दुदुके यांनी केली आहे. जर या ठिकाणी अपघात झाला तर त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, असेही ते म्हणालेत.
मी सकाळी 10 वाजता खेड्यात गेलो. जात्यावेळी मी बघितलं रस्ता खचला. मी गाडी थांबवून पूर्ण त्याची पाहणी केली आणि मी जटाल मॅडम जे PWDच्या आहेत त्यांना मी फोन केलं आणि मी आत्ता सुमारे 4:30 4:45 वाजता परत आलो. त्यावेळेला परिस्थिती बघितली. मी त्यांना सकाळी सांगितलं होतं की तुम्ही किमान दगड लावून घ्या तिथं, तर उद्या अपघात होण्याचे संभव आहे इथं. मी आता 4:30 वाजता आल्यानंतर पुन्हा तीच परिस्थिती बघितली. बघितल्यानंतर पुन्हा जटाल मॅडमला फोन केलं. मॅडम मला उत्तर देत आहेत असं लवकर एवढ्या लवकर होणार नाही. माझं म्हणणं असं आहे की उद्या तुम्ही एखाद्याचा जीव गेल्याच्या नंतर किंवा अपघात झाल्याच्या नंतर तुम्ही येऊन त्याची पाहणी करणार काय? आणि आत्ता त्यांचे जेई आलेले आहेत जे स्वतः तिथं आपल्या हाताने उचलून दगड लावत आहे, तुम्ही बघितलं. माझी विनंती आहे जटाल मॅडमकडं की पूर्ण खाडीपट्ट्याच्या रस्त्याची पाहणी करून अनेक ठिकाणी अशा भेगा गेलेल्या आहेत, वेळेत त्याचा मार्ग काढा, अन्यथा उद्या अपघात होईल आणि लोकांचे जीव जातील.
कुठे कुठे भेगा गेल्यात आणि हे कुठल्या ठिकाणी घडले?
हा कोरेगाव आणि गावडेवाडीच्या मधल्या भागात आहे. मुमक्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मुमका सुतारवाडीच्या मध्ये सुद्धा बऱ्याचशा अडचणी आहेत, जिथं रस्ता कमी आहे. आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे रस्त्याच्या रुंदीकरणासाठी किंवा रिटर्निंग वॉल बांधण्यासाठी, पण अजिबात त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे.